दरवर्षी वक्तृत्व स्पर्धेला आम्ही येतो आणि तुम्हाला सगळ्यांना त्रास देतो, आणि तसाच त्रास वर्षातून आता दोनदा देणार आहोत, एक इकडे प्रकाशनाला आणि वक्तृत्व स्पर्धेला. इतक्या प्रेमाने तुम्ही रिंगणचं सगळं कार्यक्रम करता, वक्तृत्व स्पर्धा करता, त्याच्यासाठी खरं तर thank you म्हणायला मी उभा आहे भाऊ, कारण इथे या गेटमधून आत शिरल्याच्या नंतर आम्हाला कधीही काही कमी पडत नाही. ही गोष्ट हवी आहे म्हटल्यावर इथला प्रत्येक जण, म्हणजे विशाल भाऊंपासून मोगल काकांपर्यंत प्रत्येक जण रिंगणसाठी अत्यंत प्रेमाने, आपलेपणाने सगळ्या गोष्टी देत असतो. तुमच्या सगळ्यांच्या बद्दल अत्यंत कृतज्ञता व्यक्त करतो. आणि आजचा हा कार्यक्रम आहे वक्तृत्व आपल्या प्रकाशनाचा. तर सेना महाराजांच्या अंकाचं प्रकाशन पंढरपूरला झालं आषाढी एकादशीला. म्हणजे आपण पूर्वी काय करायचो की मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रकाशन करायचो, पण दहा वर्ष प्रकाशन झाल्याच्या नंतर मग आम्ही ठरवलं की आता बस झालं, आपण मुख्यमंत्र्यांना काही त्रास देऊया नको. मग आम्ही पांडुरंगाच्या चरणावर आषाढीच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी अंक ठेवतो आणि प्रकाशन करतो. पण आता तीन हजार अंकाची पहिली आवृत्ती संपली आणि दुसरी आवृत्ती आपण प्रकाशन करूया असं ठरलं. मग ते आपण पुण्यतिथीला म्हणजे समाधी सोहळ्याच्या दिवशी करणार होतो, पण पाऊस भरपूर होता त्याच्यामुळे त्या दिवशी करता आलं नाही. म्हणून आज आपण हा सोहळा इथे आयोजित केला आहे. आणि आज एवढी मोठी माणसं या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. अभय टिळक सर आहेत, महेश म्हात्रे सर आहेत. रिंगण पहिल्या अंकापासून यांनी सगळ्यांनी जवळून बघितलेलं आहे, म्हणून आज ते इथे रिंगणला आशीर्वाद घेण्यासाठी आलेले असल्यामुळे तो फार आमच्यासाठी आनंदाचा सोहळा आहे. पाथर्डीवरून, पाथर्डी नगर जिल्ह्यातल्या तिकडून सुखदेव मदने सर फक्त कार्यक्रमासाठी आलेले आहेत. तर अशी एक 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 मंडळी इथे मला दिसत आहेत की फार प्रेमाने फक्त या कार्यक्रमासाठी म्हणून आलेले आहेत. तर मी काही फारसं बोलणार नाही. रिंगणचा गेली तेरा वर्ष सातत्याने दरवर्षी आषाढी एकादशीला अंक येतो. गेल्या वर्षीपासून आपण दोन अंक करतो, आषाढी एकादशीला आणि कार्तिकी एकादशीला. आता कार्तिकी एकादशीच्या अंकाचं काम सुरू आहे. तर असे दोन अंक करत असतो. त्यातल्या या अंकाविषयी आम्ही महाराष्ट्रभर फिरतो, देशभर फिरतो. यावर्षी सेना महाराजांचा अंक आहे, तर सेना महाराजांचा शोध घेत आम्ही महाराष्ट्रभर, देशभर सगळीकडे जिथे जिथे फिरता येईल तिथे तिथे फिरलोय आणि हे सगळं या एका अंकामधून मांडण्याचा प्रयत्न केलाय.
तरुणांसाठी सोप्या भाषेत, जास्तीत जास्त सोप्या भाषेत हे तरुणांपर्यंत पोचावं अशी आमची इच्छा असते. ते आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करत असतो. ही आमची सेवा आहे असं आम्ही मानतो. आम्ही सगळेजण, म्हणजे मी पत्रकार आहे, तर पत्र आपलं जे काम आहे ती आपली पूजा असायला हवी. कर्मेषु भजावा असं माऊलींनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर ही माझी पूजा आहे, ही माझी सेवा आहे, अशी माझी नम्र भावना असते. आणि केवळ संतांचं काम करतो म्हणून हे एवढं सगळे लोक, मोठे मोठे लोक आपल्यासोबत उभे राहतात, अशी नम्र भावना आहे. आज इथे आळंदीतूनही काही मंडळी मग आवर्जून आलेली आहेत, त्या सगळ्यांचंही स्वागत आहे. मी थांबतो कारण सगळं बोलणारी मोठी माणसं मागाहून आहेतच. धन्यवाद.